नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या अठरा ऑक्टोबर वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहे धनत्रयोदशी. दिवाळीच्या दोन दिवस अगोदर धनत्रयोदशी हा सण साजरा केला जातो. धनत्रयोदशीचा दिवस हा संपत्ती आणि आरोग्याचे प्रतीक मानला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांची पूजा केली जाते. समुद्र मंथनातून धन्वंतरी देवी देवाची उत्पत्ती झाली असल्याने याला धन्वंतरी जयंती देखील या दिवसाला म्हणतात. धन्वंतरी मंथनातून देव आणि असुरांना चौदा रत्न मिळाले, त्यापैकी एक रत्न धन्वंतरी देवता आहेत आणि ते वैद्याचे देवता आहेत, म्हणून या दिवशी भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते आणि यामुळे आपल्या कुटुंबालाही उत्तम आरोग्य मिळत असते.
समुद्र धन्वंतरी
तसेच या दिवशी धन आणि समृद्धीची सुद्धा पूजा केली जाते, म्हणजे देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची देखील पूजा केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते. धनत्रयोदशीच्या दिवशी सोने, चांदी, झाडू किंवा भांडी घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. ही खरेदी समृद्धी आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातं. या दिवशी खरेदी केल्याने संपत्तीमध्ये तेरा पटीने वाढ होत असते. धार्मिक दृष्टीने धनत्रयोदशी अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार धनत्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत तुळशीजवळ ठेवा ही एक वस्तू. कोणताही शत्रू घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी नष्ट होईल, घरातील मुलांची पतीची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आज या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला उपाय सांगणार आहे तो धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला उद्या करायचा आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता आणि ही एक वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. तुम्हाला शक्य असेल तर साडेनऊच्या अगोदर तुम्ही हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा किंवा सायंकाळी पाच वाजल्यानंतर हा उपाय तो करायचा आहे. कारण बघा, या दोन्ही वेळेला घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच या वेळेमध्ये आपण हा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. परंतु या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्हाला शक संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही केला तरी चालेल हा उपाय. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. तुळशीला लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, रूप मानलं जातं. म्हणून दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीची म्हणजेच तुळशीची पूजा करत असतो. तुळशीपासून लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये येत असते. अशा पद्धतीने आपण लक्ष्मीची पावलं आपल्या घरामध्ये काढत असतो, कारण साक्षात तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असतो. धनत्रयोदशी ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण एक वस्तू तुळशीला अर्पण केली तर घरात सुख समृद्धी प्राप्त होत असते, घरात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या असतात त्या दूर होतात. जर तुम्ही उद्या ही एक वस्तू तुळशीला अर्पण केली तर आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाही. बऱ्याच वेळा बघा काय होतं, आपल्या घरामध्ये जी तुळस असते आपण तिची लहान मुलांप्रमाणे काळजी घेत असतो, परंतु कधी कधी कितीही काळजी घेतली तरी आपल्या घरातील तुळस चुकून जाते. तर अशा वेळी बघा आपल्या कुटुंबावरती एखादं संकट येणार असतं आणि हे संकट माता तुळशी स्वतःवरती घेते आणि स्वतः जळून जात असते, परंतु आपल्या कुटुंबावरती कोणतं वाईट संकट येऊ देत नाही. म्हणूनच विशेष तिथीवरती आपल्याला तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहील. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांची आर्थिक अडचण येत अस, आलेला पैसा टिकत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, कर्ज घेण्याची वेळ येत असेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर दोनशे रुपये खर्च होत असेल, म्हणजेच लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही ती. म्हणून अशा या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. हा उपाय केल्याने आपल्या घराची, मुलांची, पतीची भरभराट व्हायला सुरुवात होते आणि आपल्या घरात माता लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं आणि तुम्हाला स्नान करायचं, कारण या दिवशी शनिवार आहे आणि शनिवारच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकल्याने आपलं शरीर, मन शुद्ध होतं. आणि यानंतर बघा सर्वप्रथम आपल्या देवघरातील विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा किंवा मग तुमच्याकडे तांब्याचा नसेल तर स्टीलचा घ्या. शुद्ध त्याच्यामध्ये पिण्याचं पाणी भरा. त्यामध्ये त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये हा तांब्या ठेवायचा, हळद, कुंकू, अक्षदा, थोडीशी फुलं घ्यायची. यानंतर हे एक कमळगट्ट्याचं बी जे असतं ते तुम्हाला घ्यायचं. जिथे साहित्य मिळतं कुठं तिथे पाच दहा रुपयाला मिळतं, तर ते कमळगट्ट्याचं बी घ्यायचं आहे आणि सोबतच एका वाटीमध्ये थोडेसे धने आणि गूळ घ्यायचं आहे. ह्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी काही खराब असेल, घाण असेल स्वच्छ करून घ्यायची आणि यानंतर तुम्हाला तुळशीपाशी एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करा, नसेल तूप तर तेलाचा दिवा लावा. आणि नंतर मग हे जल तुम्हाला दोन्ही हाताने तुळशीला अर्पण करायचं. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या, फुलं अर्पण करायची आणि नंतर धने आणि गूळ जो आहे ती वाटी तुळशीच्या मुळाजवळ ठेवून द्यायची. यानंतर कमळगट्ट्याची बी जी आहे ती तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायची. तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. मनोमन आपल्या आर्थिक संकट दूर होण्यासाठी लक्ष्मीला प्रार्थना करायची आणि कमळगट्ट्याची बी ही जिथे तुम्ही तुळशीपाशी दिवा लावलाय त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हा दिवा जेव्हा शांत होईल तेव्हा काय करायचं, दिव्यामध्ये जी कमळगट्ट्याची बी आहे ती काढून घ्यायची आणि तुळशीच्या मातीमध्ये ती दाबून द्यायची आहे. बघा, कमळगट्ट्याची बी हे माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि ही जर बी आपण तुळशीच्या मुळापाशी ठेवली तर लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घरातील गरिबी, दरिद्रता जी आहे ती दूर होत असते. हा उपाय जो आहे तो उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय आपल्याला धनतेरसच्या दिवशी करायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.